या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
उत्तर प्रदेशातील गुंडा राजाला बाबा बुलडोझरचा प्रभाव जसा सर्वत्र जाणवू लागला, अशाच पद्धतीची कारवाई महाराष्ट्रातही व्हावी, जेणेकरून कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी नेहमीच राजकीय राजाश्रयाच्या आडून सरकारची बदनामी होत होते. यावर उपाय म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतेच राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडवणाऱ्या कोणत्याही पक्षांच्या राजकीय नेत्यांकडून यापुढील काळात कायदा हातात घेतल्यास योग्य कारवाई करण्याचा इशारा दिल्यानं स्वपक्षासह महायुतीतील मित्रपक्षांच्या गावगुंडांची दातखिळी बसली आहे. राज्यातील नाशिक, पुणे, मिरज, अहिल्यानगर या जिल्ह्यातील टवाळखोर आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी शहरात पसरलेले होतं. नाशिकच्या शहरात तर काही युवकांच्या टोळीनं नाशिकमध्ये हम करोसो कायदाप्रमाणे दहशतीचे व्हिडिओ सोशल मीडियावर टाकण्यात आले होते. यात कहर म्हणजे दोन युवतींनीही अशाच पद्धतीने व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर व्हायरल केल्यानं नाशिक पोलिसांनी या सर्वांना ताब्यात घेऊन आपला हिसका दाखवल्यानंतर कायदे में रहेंगे तो फायदे में रहेंगे अशा घोषणा वदवून घेत शहरातून धिंड काढण्यात आली. सोलापुरात सेवा बजावलेले, सध्या मिरज येथील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या हद्दीतही तीन टवाळखोर मुलांनी रविवारी रात्री 9च्या सुमारास रेल्वे प्रवाशांची पाकिटमारी केली. त्यानंतर बस स्टँड चौकात हातगाडी चालकांना दमदाटी केली. यावेळी विरोध केल्यानंतर त्यांना दगडानं मारहाण करण्याचा प्रयत्न केला. याची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे हे फौजफाट्यासह स्टेशन रस्त्यावर दाखल झाले. यावेळी सराईत गुन्हेगारांकडून हा प्रकार सुरू असल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर पोलिसांनी या तिघांना चांगला चोप दिला. पोलिसांचा प्रसाद भेटताच तिघांनी कायदे में रहेंगे तो फायदे में रहेंगे असा हात जोडत घोषणा दिल्या. या घटनेमुळे राज्यातील पोलीस दल सर्वसामान्यांना आश्वस्त करण्याचा प्रयत्न करत आहे. येत्या 2-3 राज्यातील बहुतांश भागात महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे. या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून गृहमंत्रालयाच्या वतीनं विशेष मोहीम सुरू आहे. अशी कारवाई सोलापुरात झाल्यास नवल वाटू नये. सोलापुरातील गुंड प्रवृत्तीच्या लोकांना तसेच दहशत पसरवणाऱ्या गुंडांवर पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं तडीपार स्थानबद्धतेची कारवाई सुरूच आहे.
फायदे में रहेंगे, फायदे में रहेंगे.
पुलिस हमारी बाप है, पुलिस हमारी बाप है, पुलिस हमारी बाप है. पुलिस हमारे बाप है,
फायदे में रहेंगे, फायदे में रहेंगे, फायदे में रहेंगे.
पुलिस हमारे बाप है, कायदे.
चला, गाड्या काढा, चला.
कुणाकडे? देऊ देत नाही हो.
आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.